नमस्कार, मी vikrant manore. आपल्याला एक्सेलमध्ये कुठल्या ॲसेट्सवर किंवा कुठल्या गुड्सवर, ॲसेट्स म्हणूया, कशा पद्धतीने डेप्रिशिएशन काढलं जातं याचा व्हिडिओ आपल्याला दाखवत आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने आपण घसारा म्हणूया डेप्रिशिएशनला. आपल्याला कल्पना असेल, आपण कुठलंही ॲसेट ज्या वेळेला खरेदी करतो त्यावेळेला कालांतरानंतर त्याच्यामध्ये झीज तयार होते, म्हणजे ती कालांतरानंतर ते जुनं जुनं होत जातं आणि जसं जसं ते जुनं होईल तसं तसं त्याची किंमत ही कमी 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 होत जाते. तर त्या किंमत कमी कमी होत जाते तर ते डेप्रिशिएशन कसं होत जातं ते पाहण्यासाठी आपण हा प्रयोग केलेला आहे. तर इथला हा लेसन आहे. लेसनमध्ये लिहिलं आहे how to find out depreciation of any fix asset. कुठले फिक्स ॲसेट असे आपण फॉर एक्झाम्पल इथे काय घेतलेलं बघा, name of the asset motorcycle घेतलेला आहे हिरो होंडा. त्याची प्राईस जी आहे ती 50,000 रुपये आहे आणि साधारणतः त्या मोटरसायकलीचं आयुष्य जे काही आहे अंदाजे, हा सगळा अंदाज आहे, 50,000 रुपये पण अंदाज आहे. तर सर्वसाधारण तिचं आयुष्य जे काही आहे ते 10 वर्षाचं आहे, सॉरी 10 वर्षाचं तिचं सर्वसामान्य आयुष्य आहे. आणि ते सेल्वेज म्हणजे काय, आता सेल्वेज म्हणजे ती 10 वर्षानंतर तिचं मूल्य काय असेल. समजा तिचं लाईफ पूर्ण स्पॅन संपलेलं आहे, त्यानंतर ती कवडी मोल नाही होणार, तिची काहीतरी किंमत असेल, आपण भंगार म्हणूया किंवा काय, तर तिथे काहीतरी 1000 रुपये असं काही लिहिलेलं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आहे, इथे 500 असू शकतं, इथे 1500ही असू शकतं, 400 असू शकतं. तर ही लाईफ संपल्यानंतरची तिची किंमत म्हणजे थोडक्यात भंगार, स्क्रॅप. तर असा तो टेबल आहे. इथे आपण काय केलेलं आहे की 10 वर्षासाठी आपल्याला इथे डेप्रिशिएशन काढायचं. बघा, डेप्रिशिएशन इन रुपीज हा दुसरा कॉलम आहे. इथे इयर आपण इथे लिहिलेलं आहे. तर इथे 10 वर्ष टोटल अमाऊंट इथे येईल आणि आपण प्रत्येक महिन्याला तिचं काय काय डेप्रिशिएशन्स आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वसाधारण आपण ज्यावेळेला अकाउंटिंग करतो टॅलीमध्ये त्यावेळेला 25-25% ॲसेटवर डेप्रिशिएशन लावत असतो. आपल्याला इथे एकदम अचूक डेप्रिशिएशन लावता येईल 10 वर्षाच्या कालावधीसाठी. तर तिथे त्यांनी काहीतरी एक विशिष्ट फॉर्म्युला दिलेला आहे आणि तो फॉर्म्युला जो आहे तो DB नावाचा फॉर्म्युला आहे. तर सर्वप्रथम आपण इकडे येतोय, म्हणजे डेप्रिशिएशन आपल्याला काढायचं आहे, is equal to the sign DB depreciation. बघा, returns the depreciation of an asset for a specified period using the fix declining balance method. He G method आपण वापरतोय DBसाठी ही आहे फिक्स डिक्लिनाइन बॅलन्स मेथड. आपल्याला डेप्रिशिएशन दुसऱ्या मेथडने पण काढता येईल असं त्यांना सांगायचं आहे. तर मी या ठिकाणी कंस करतोय आणि इथे आपण व्हॅल्यू भरूया. पहिल्यांदा तो विचारतो की कॉस्ट काय आहे, तर ह्या ॲसेटची कॉस्टवर आपण क्लिक करूया. इथे मगाशी वाचली आपण 50,000, त्याच्यावर क्लिक केलं, कॉमा सॅल्व्हेज आपण या ठिकाणी मगाशी उल्लेख केला, याच्यावर क्लिक करणार, म्हणजे हा C8 आहे, हे बघा C8 आला, कॉमा त्यानंतर लाईफ, तर आपण इथे लाईफ त्याचं 10 वर्षाचं दिलेलं आहे, तर तो डी कॉलम आणि 8व्या याच्यावर क्लिक करायचं. सरळ सरळ 10 लिहिण्याची गरज नाही आहे, क्लिक करणार, बघा D8 आलं. आणि मग नंतर कुठल्या पिरियडसाठी तुम्ही त्याचं डेप्रिशिएशन काढत आहात, तर मी या ठिकाणी कॉमा करतोय आणि हा पहिलं इयर आहे, तर इथे क्लिक करूया आणि कंस पूर्ण करूया. तर आपल्याला प्रत्येक एक लहान सहान गोष्ट इथे सांगितली जाते. एंटर करू. हे बघा इथे त्यांनी असं दिलेलं आहे 16,200 रुपये असं हे या ठिकाणी डेप्रिशिएशन आलेलं आहे. मग नंतर आपण एक महत्त्वाची गोष्ट करूया, दुसऱ्या वर्षासाठी किती येतं किंवा तिसऱ्या वर्षासाठी किती येतं. हे 16,200च्या अगोदर अजून एक मला सांगायचं ते म्हणजे असं आहे, पुन्हा एक वेळ आपण एक जरा विशिष्ट ठिकाणी फॉर्म्युला लिहूया. DB cost comma salvage comma life comma आणि हे पिरियड हे. तर हां, मला हे सांगायचं होतं की हे इथे असं डॉलरचं साईन किंवा हे या पद्धतीने येत आहे, तर आपण ते ह्या ठिकाणून काढू शकतो. इथे करन्सीला येणार आपण आणि या ठिकाणी जनरल जर केलं तर बघा इथे जनरलचा फॉर्मॅट अगोदरच लावलेला असल्यामुळे तो डॉलर आलेला नाही. याला करता येईल आपल्याला, बघा आपल्यासमोर करतोय, हे बघा इथे जनरल करून टाकायचं, ठीक आहे. मग आता हा जो काही फॉर्म्युला आलेला आहे तो सर्वसाधारण काय करतो आपण, दुसऱ्या वर्षासाठी जर काढायचं, तिसऱ्या वर्षासाठी काढायचं, तर आपल्याला पुन्हा फॉर्म्युला लिहिण्याची गरज नाही, आपण निश्चितच कॉपी पेस्ट करणार आहे. परंतु शब्द महत्त्वाचा आहे की तुम्ही जर कॉपी पेस्ट केलं सर्वसाधारण, आपण बघूया, कंट्रोल सीने मी कॉपी म्हटलेलं आहे आणि इथे आलो मी आणि एंटरने पेस्ट करतोय, बघा काय आलेलं आहे. हेच सर मला सांगायचं होतं आपल्याला. आपण डेप्रिशिएशन काढलेलं आहे त्याच्यावर चर्चा करत नाही आपण. पुढे जर आपल्याला दुसऱ्या वर्षाचं तिसऱ्या वर्षाचं काढायचं तर आपण सरळ सरळ ब्लाइंडली कॉपी आणि पेस्ट म्हणत असतो, तर काही ठिकाणी त्याला अपवाद आहे, तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, मी अंडू करतो या ठिकाणी. तर आपल्याला काय करायचं या ठिकाणी की हे जे काही फॉर्म्युला आहे तिथे F4चं काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे आपल्याला, इथे डॉलरचं साईन वापरायचं असतं, डॉलर बी आणि हे, तर डॉलरचं साईन न वापरता फंक्शन की F4 press करायची.
प्रेस केली आपण. ह्या ठिकाणी सुद्धा F4 की आपण प्रेस करायची आहे. ह्या ठिकाणी सुद्धा F4 की प्रेस करायची आहे. पण हा जो A13 आहे ना, तिथे वर्ष आहे, तर ते नाही आपल्याला तिथे हे करायचं, ते चेंज नाही करायचं. ते पर्टिक्युलर इयर आहे ना, ते आपोआप बदलत जाईल, तर त्याला जर तुम्ही चेंज केलं तर मग येणार नाही. सॉरी, हे बघा इथपर्यंत आपण आलेलो आहे. आपण एंटर करतोय आता. हे बघा इथे आलं. त्यानंतर मात्र आपण कॉपी आणि पेस्ट करूया. हे बघा कॉपी आणि पेस्ट केल्यानंतरचं त्याचं डेप्रिशिएशन आलेलं आहे. हे बघा, हे दुसऱ्या वर्षाचं डेप्रिशिएशन त्याचं 10,000 आहे, तिसऱ्या वर्षाचं 7,403, मग 5,000, मग 3,000, असे काही हे अमाऊंट येत आहे. आणि इथे टोटलला मी एक फॉर्म्युला बनवला. आपण फॉर्म्युला बनवूया. हा फॉर्म्युला टोटलचा आपल्याला माहीत आहे, SUM sum, आणि आपण फक्त वरतून अमाऊंट फक्त ड्रॅग करायची आहे एवढं असेल आणि एंटर करायचं. तर बघा इथे 49,003 रुपये आलेले आहे. तर हे वरचे 3 रुपये तुम्ही ध्यानात नका घ्या, 49,000 रुपये आले. याचा अर्थ असा आहे की बरोबर ते 1,000चंच सॅल्वेज आहे बघा. म्हणजे अशी अमाऊंट काढली त्याने सॅल्वेजची किंमत बरोबर त्याच्यातून वगळलेली आहे. आपण ॲटोमॅटिक इथे आपल्याला कल्पना आहे की समजा तुम्ही ह्या ठिकाणी सॅल्वेजची किंमत इथे 2,000 केली, तर बघा सगळ्या किमती बदलल्या. बघा इथे ह्या सगळ्या किमती बदलल्या, ॲटोमॅटिक आहे. किंवा 500च केली, मगाशी सांगितलं की तुम्ही कितीही कमी जास्त करू शकतात. हे बघा अशा व्हॅल्यू हे बघा इथे बदललेलं आहे. किंवा प्राईस जर असेल इथे 50,000 रुपये, तर इथे 45,000 रुपये लिहिलं तर काय होईल, तर इथे पण इथे व्हॅल्यू बदलताना दिसत आहे. तर सांगायचं असं आहे की हे ॲटोमॅटिक चेंजेस होत असतात. फक्त लिस्ट ऑफ 10 इयर्स आपण न बदलवता, कारण इथे मग आपल्याला 10 जर की बदलवले तर इथे पण आपल्याला चेंज करावा लागेल. तर त्यामुळे तिथे चेंज न करता करू शकतो आपण, नाही असं नाही आहे. तर इथे चेंज करून बघितलं तर ॲटोमॅटिक ह्या शीट्सवर त्याचा परिणाम होताना आपल्याला दिसेल. तर हा जो काही प्रकार होता की कुठल्या ॲसेट्सवर कशा पद्धतीने ॲक्च्युअल डेप्रिशिएशन काढता येतं, ह्या एक्सेलमध्ये ती सोय केलेली आहे DB नावाचा फॉर्म्युलाद्वारे. तर आपल्याला निश्चितच समजलं असेल. Thank you very much.